स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं जिल्ह्यात हर घर तिरंगा हर घर स्वच्छता या विशेष उपक्रमाचा शुभारंभ जिल्ह्यात करण्यात आलाय. स्वतंत्रता का उत्सव स्वच्छता के संग या टॅगलाईनखाली सांस्कृतिक मंत्रालय, पेयजल आणि स्वच्छता विभाग आणि राज्य पाणी आणि स्वच्छता मिशन यांच्या संयुक्त विद्यमानं पंधरा ऑगस्टपर्यंत हा उपक्रम राबवण्यात येतोय. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी rohanghuge आणि प्रकल्प संचालक पंडित राठोड यांनी नागरिकांना या मोहिमेत सक्रिय सहभागी होण्याचं आवाहन केलंय. मोहिमेत सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता, जलकुंभ, पाणीपुरवठा सुविधा तसंच स्वच्छता घटकांचं सुशोभीकरण यावर भर दिला जाणार आहे. गावागावात विद्यार्थी आणि युवक स्वच्छता रॅली काढतील, तसंच घराघरात रांगोळ्या आणि सजावट करून स्वच्छतेचा संदेश दिला जाईल. या कालावधीत नाल्यांची स्वच्छता, सांडपाणी व्यवस्थापन, पाण्याची गळती शोधून थांबवणं, सार्वजनिक शौचालय, घनकचरा आणि प्लास्टिक व्यवस्थापन केंद्रांची स्वच्छता यासारखे उपक्रम हाती घेण्यात येतील.